नमस्कार भावांनो, स्टडी सर्कल यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करतो. बोगस जन्ममृत्यू दाखले रद्द करण्याचे आदेश परिपत्रक शासनाने जारी केले आहे. केवळ आधार कार्डच्या पुराव्यावर दिलेले किंवा संशयास्पद वाटणारे जन्ममृत्यूचे दाखले आणि नोंदी तात्काळ रद्द करून पोलिसात तातडीने तक्रार दाखल करण्यात येणार आहे. महसूल विभागाने याबाबतचे परिपत्रक गुरुवार दिनांक 27/11/2025ला जारी केले. तहसीलदार, उपविभागीय अधिकारी, जिल्हाधिकारी व विभागीय आयुक्त 16 मुद्द्यांच्या आधारे जन्ममृत्यू दाखल्यांची तपासणी करणार आहे. 11 ऑगस्ट 2023च्या सुधारणेनंतर नायब तहसीलदारांनी वितरित केलेले जन्ममृत्यू नोंदीचे आदेश परत घेण्याचे आणि रद्द करण्याचे निर्देश देण्यात आले आहेत. अर्जातील माहिती आणि आधार कार्डवरील जन्मतारखेमध्ये तफावत आढळल्यास संबंधित व्यक्तीवर गुन्हासुद्धा दाखल करण्यात येणार आहे. जे लाभार्थी मूळ प्रमाणपत्र परत करणार नाहीत किंवा जे आता सापडत नाहीत त्यांची यादी बनवून त्यांना फरार घोषित करून त्यांच्यावर FIR दाखल केला जाईल. आधार कार्ड हा जन्माचा पुरावा ग्राह्य नाही. ज्या प्रकरणांमध्ये केवळ आधार कार्डला पुरावा मानून जन्ममृत्यूचे दाखले दिले गेले असतील ते आदेश त्रुटीपूर्ण मानले जाणार आहेत. आधार कार्ड हा जन्माचा किंवा जन्म ठिकाणाचा पुरावा म्हणून ग्राह्य धरता येणार नाही. जिल्हाधिकारी आणि विभागीय आयुक्तांच्या देखरेखीखाली विशेष मोहीम राबवून विशेष मेळाव्याद्वारे या कामाचा निपटारा केला जाणार आहे. जन्ममृत्यू प्रकरणांमध्ये राज्यातील काही विशिष्ट शहरे आणि तालुके हॉटस्पॉटवर आहेत. त्याच्यामध्ये अमरावती, सिल्लोड, अकोला, संभाजीनगर शहर, लातूर, अंजनगाव सुर्जी, अचलपूर, पुसद, परभणी, बीड, गेवराई, जालना, अर्धापूर आणि परळी या ठिकाणांचा समावेश आहे. तर भावांनो, बोगस जन्ममृत्यूचे दाखले पूर्णपणे रद्द करण्यात येणार आहेत, कारण महसूल विभागाने याबाबतचे परिपत्रक गुरुवारीच म्हणजे 27/11/2025ला जारी केले आहेत. भावांनो, अशाच महत्त्वपूर्ण माहितीसाठी व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कॉमेंट करा आणि या यूट्यूब चॅनलमध्ये जर आपण नवीन असाल तर चॅनललासुद्धा सबस्क्राईब करून ठेवा. तर पुन्हा भेटू पुढल्या व्हिडिओमध्ये एखाद्या नवीन विषयासोबत. तोपर्यंत जय महाराष्ट्र, धन्यवाद.